श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. 17 एप्रिल चैत्र नवरात्रीची समाप्ती, त्याचबरोबर श्री रामनवमी. श्री रामनवमी आणि नवरात्री हे दोन्ही एकाच दिवशी. मग रामनवमी कशा पद्धतीने साजरी करायची, सेवा काय करायची, कोणता मंत्र म्हणायचा आणि हा जो मंत्र सांगणार आहे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला, हा मंत्र जर तुम्ही एखादी कोणतीही इच्छा, म्हणजे तुमचं जसं की तुमच्यावर कर्ज झालेलं असेल, कर्जमुक्ती हवी असेल, स्वतःचं घर हवं असेल किंवा नोकरी हवी असेल, म्हणजे काहीही तुमची एखादी इच्छा असेल की जी पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय पण तुम्हाला त्यामध्ये यश मिळत नाहीये, तर ते इंटेन्शन मनामध्ये ठेवून, ती इच्छा मनामध्ये ठेवून तुम्ही या मंत्राचा संकल्पयुक्त 1.25 लाख असेल किंवा 51,000 असेल किंवा कितीही तुम्ही जप केला ना तर याचे खूप चांगले अनुभव येतील. जसा जसा तुमचा जप पूर्ण होईल तसं तसं तुमची जी मनोकामना आहे, इच्छा जी आहे ती पूर्ण होण्यासाठी जे काही अडथळे असतील, अडचणी असतील त्या दूर होऊन तुमची इच्छा जी आहे ती पूर्ण होईल. म्हणजे हे अनुभव सिद्ध आहे. माझ्या घरामध्ये माझे आजोबा आहेत, ते आता जवळजवळ 88 वर्षाचे असतील, तर त्यांनी आत्तापर्यंत या मंत्राचा 8 करोड जप केलेला आहे आणि त्यांचा असा संकल्प आहे की त्यांना 13 करोड जप करायचा आहे. म्हणून ते ना दररोज भगवान श्री रामचंद्रांना विनंती करतात, प्रार्थना करतात की म्हणजे तुमच्या हातात आहे, माझ्याकडून हे जप करून घ्यायचा की नाही हे तुमच्या हातात आहे. ते प्रत्येक महिन्याला जवळजवळ 2.5 लाख जप त्यांचा पूर्ण होतो. कारण आता माझ्या आजोबाच म्हटल्यानंतर आणि मी या क्षेत्रामध्ये तर मी विचारत असते त्यांना की कसं काय माहिती का हे करत असते, तर ते महिन्याला 2.5 लाखापर्यंतचा जप करतात आणि ते म्हणतात श्रीरामांची कृपा जर झाली तर नक्कीच 13 करोड माझा जो जप आहे तो पूर्ण होईल. म्हणजे कसं माणसाला एक असतं ना की आपलं वय झालेलं आहे, आपण राहू की नाही राहू, म्हणून ते म्हणत असतात की राम बघून घेईल, श्रीरामांना हवं असेल तर ते माझ्याकडून जप करून घेतील. तर या पद्धतीने, कारण बरेच जण म्हणतात बघा की एवढा जप होत असतो का, 1.25 लाख जरी मी म्हटलं, मागे मी 1.25 लाख जप कसा करावा हा व्हिडिओ बनवला होता, तर म्हटले होते की 1.25 लाख होतो का जप, त्याला एवढंही लागतं, तर होतो. माझे आजोबा एका महिन्यामध्ये 2.5 लाख जप करतात आणि बरेचसे लोक तर 1.25 लाख जप जो आहे तो करतात. आणि बऱ्याच जण तर म्हणजे आता आजोबा माझे 13 करोड म्हणतात, तर बरेच जण 1 करोड असेल किंवा 1.25 करोड या पद्धतीने सुद्धा जप जो आहे तो करतात. 17 तारखेला रामनवमी. रामनवमी या सणाला हिंदू धर्मात अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या दिवशी जे भक्त मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांची पूर्ण भक्तिभावाने व नियमाने पूजा करतात त्यांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती येते. अशा परिस्थितीत आज आपण जाणून घेऊयात की श्री रामनवमी कशी साजरी होणारी आणि या दिवशी होणाऱ्या पूजेचे जे आहे ते विशेष महत्त्व. हिंदू धर्मात दोन गुप्त नवरात्री व्यतिरिक्त चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र मोठ्या थाटामाटात साजरी केले जातात आणि आता चैत्र नवरात्र जी आहे ती सुरू आहे. या दोन्ही नवरात्रीत देवी दुर्गेची पूजा करण्याचा विधी आहे. पण चैत्र आणि शारदीय नवरात्रीच्या नवमी आणि दशमी या दोन्हीही तिथी भगवान श्रीरामांशी संबंधित आहेत. शारदीय नवरात्रीच्या 10व्या दिवशी भगवान श्रीरामांनी रावणाचा वध केला होता आणि भगवान रामाचा चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला जन्म झाला. त्या दिवशी रामनवमी साजरी केली जाते. म्हणजे आता 17 तारखेला रामनवमी आहे, त्याचबरोबर चैत्र नवरात्रीचा समाप्ती म्हणजे शेवटचा दिवस महानवमी सुद्धा आहे. पंचांगानुसार भगवान श्रीरामांचा जन्म चैत्र नवरात्रीत नवमी तिथीला झाला होता. हिंदू धर्मात असे मानले जाते की चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 9व्या दिवशी भगवान विष्णूने भगवान श्रीरामाच्या रूपात पृथ्वीवर 7वा अवतार घेतला. तेव्हापासून हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. रामनवमीच्या दिवशी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांचा जन्मदिवस देशभरात उत्साहात साजरा केला जातो. अयोध्येत रामनवमी निमित्त भव्य कार्यक्रम आणि जत्रेचे आयोजन केले जाते. रामनवमीच्या दिवशी आई भगवती आणि श्रीराम यांची पूजा पूर्ण विधिपूर्वक करणाऱ्या भक्तांना अपेक्षित फळ मिळते अशी श्रद्धा सुद्धा आहे. यासोबतच त्यांच्या जीवनातून दुःख नष्ट होतात आणि म्हणून अनेक जण या दिवशी आपल्या महत्त्वाच्या कार्याला जे आहे ते सुरुवात करतात. म्हणजे तुम्हाला एखाद्या नव्या कार्याची किंवा एखादी शुभ गोष्ट मग करायची असेल तर ती त्याची सुरुवात सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. आता श्री रामनवमी साजरी कशी करायची? तर भगवान श्रीरामांचा जन्म जो आहे तो दुपारी झालेला आहे, 12 वाजून 40 मिनिटांना, 12 वाजून 39 40 मिनिटांना आपण प्रभू श्रीरामांचा जन्म हा साजरा करायचा आहे. एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर पिवळं वस्त्र जे आहे ते अंथरायचं आहे आणि तुमच्या घरामध्ये भगवान श्रीरामांचा फोटो म्हणजे भगवान श्रीराम, माता सीता, त्याचबरोबर लक्ष्मण आणि हनुमानजी त्यांचे दर्शन घेताना खाली बसलेले असा फोटो जो आहे तो माझ्याकडे आहे, तर हा फोटो मी ठेवते. तुमच्याकडे जो काही म्हणजे फोटो असेल किंवा श्रीराम दरबार असेल तर ते तुम्ही ठेवू शकता. किंवा बऱ्याच जणांकडे अशा मूर्ती सुद्धा असतात, राम लक्ष्मण सीता, तर फक्त श्रीरामांची मूर्ती असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. मूर्ती असेल तर त्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे, फोटो असेल तर स्वच्छ पुसून ठेवायचा आहे, दिवा लावायचा आहे, धूप लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, फूल अर्पण करायचं आहे, गंध अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि भगवान श्रीरामांना या दिवशी आवर्जून खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. खीर ही प्रभू श्रीरामांना अतिशय प्रिय आहे, हा त्यांच्या आवडीचा पदार्थ आहे असं म्हटलं जातं, म्हणून खिरीचा नैवेद्य प्रभू श्रीरामांना दाखवायचा आहे. खीर जर तुम्हाला शक्य नसेल तर शिरा, एखादं फळ किंवा कोणताही गोड पदार्थ किंवा अगदी तुम्ही म्हणजे पूर्णावरणांचा स्वयंपाक केला तरीही चालेल.
पण या दिवशी बरेच जण श्री रामनवमीचा उपवास पकडतात, हे व्रत म्हणून पकडतात. उपवास कशा पद्धतीने करायचा, काय खायचं काय नाही याचा व्हिडिओ आपल्यासोबत मी शेअर करेलच. पण तुमच्या घरामध्ये, तुमच्या कुळामध्ये जर उपवास धरत असतील तर तुम्ही उपवास धरू शकता आणि साधा खिरीचा वगैरे किंवा फळाचा कशाचा तरी नैवेद्य दाखवू शकता. आणि ही पूजा किंवा तुमच्याकडे पाळणा वगैरे असेल तर प्रभू श्रीरामांची मूर्ती पाळण्यामध्ये ठेवून तुम्ही अगदी म्हणजे पाळणा हलवून सुद्धा त्यांचा जन्मदिवस जो आहे, जन्म जो आहे तो 12:40 दुपारी साजरा करू शकता. ह्या पद्धतीने पूजा झाल्यानंतर तिथेच बसून तुम्हाला श्रीरामरक्षेचं पठण करायचं आहे. एक वेळा श्रीरामरक्षा म्हणायची आहे आणि त्यानंतर नमस्कार वगैरे करून आपलं जे आसन आहे, पूजा जिथे आपण करायला बसलेलो आहोत ते आसन आपण सोडू शकतो. या दिवशी आवर्जून सकाळी तर बघा या पद्धतीने आपण श्रीराम जन्म साजरा केला त्यावेळेला एक वेळा श्रीराम रक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. पण त्यानंतर संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ आहे त्यावेळेला परत एकदा जिथे पूजा मांडणी केलेली आहे तिथे दिवा लावायचा आहे, आपल्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे आणि 11 वेळा श्रीरामरक्षेचं पठण करायचं आहे. तुमचे मुलं बोबडं बोलत असतील, त्यांना स्पष्ट बोलता येत नसेल किंवा तुमचे मुलं अभ्यास करत नाहीत, केलेला अभ्यास वगैरे त्यांच्या लक्षात राहत नाही, तर अशा वेळेला सुद्धा श्रीरामरक्षेचं स्तोत्र जे आहे ते त्यांना पठण करायला लावायचं आहे. आता मुलांना बऱ्याच वेळेला हे म्हणता येत नाही, हे संस्कृत आहे, आपल्याला सुद्धा अवघड जातं. पण काय करायचं, सुरुवातीला रामरक्षाचं पुस्तक घ्यायचं, मोबाईलवर यूट्यूबवर सुद्धा रामरक्षा लावायची. जसं जसं यूट्यूबवर म्हणतात तसं तसं त्या पुस्तकामध्ये बघून आपण रामरक्षा म्हणण्याचा प्रयत्न करायचा. याच पद्धतीने मुलांना ऐकून आणि तुम्ही वाचतानाच बघून कानावर पडून पडून त्यांना सुद्धा सवय होते आणि ते अर्थातच 2-4 दिवस आठवडाभर म्हणणार नाहीत, पण त्यानंतर ते सुद्धा रामरक्षा जी आहे ती म्हणू लागतील. आणि रामरक्षा म्हटल्याने ज्या मुलांची जड जीभ असते, जीभ वळत नाही बोलण्यासाठी, तोंडातून शब्द फुटण्यासाठी, तर जीभ हलकी होते, जीभ त्यांची वळू लागते आणि ते स्पष्ट बोलू लागतात, उच्चार जे आहेत ते स्पष्ट होतात. त्यामुळे रामरक्षा मुलांना आवर्जून म्हणायला लावा. पण मुलं आता म्हणत नसतील तर तुम्ही काय करू शकता, लहान मुलं आहेत तर त्यांच्या डोक्यावर आपण हात ठेवू शकतो आणि आपण रामरक्षा म्हणू शकतो, किंवा त्यांचा उजवा हात जो आहे किंवा त्यांचा डावा हात जो आहे तो आपल्या हातामध्ये तुम्ही घ्यायचा आहे, हातात हात घ्यायचा आहे आणि रामरक्षा तुम्ही या पद्धतीने म्हटली तरीही चालेल. किंवा नाडी जी असते आपली, तर नाडीवर आपलं बोट ठेवायचं, अंगठा ठेवायचा मुलांच्या हाताच्या आणि रामरक्षा स्तोत्र म्हणायचं, या पद्धतीने सुद्धा म्हटलं आहे. पण हातात हात देऊन आपण किंवा डोक्यावर हात ठेवून रामरक्षा म्हटली तरीही अतिशय उत्तम आहे. तर या दिवशी आवर्जून रामरक्षा स्तोत्र जे आहे ते संध्याकाळी दिवे लागणीला 11 वेळा म्हणायचं आहे. आता तुम्ही संपूर्ण रामरक्षा स्तोत्र 11 वेळा म्हणू शकता किंवा फलश्रुती जिथून सुरू होते, 10व्या ओवीपासून फलश्रुती सुरू होते, तर 9व्या ओवीपर्यंत तुम्ही रामरक्षा 11 वेळेस म्हणू शकता आणि 11व्या वेळेस फलश्रुती म्हणू शकता. श्री स्वामी समर्थ.